चॅनल. प्रकाशा पुलाची दुरावस्था कायम, लाखो खर्चूनही खड्ड्यांचे साम्राज्य. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार शहादा जोडणारा तापी नदीवरील प्रकाशा येथील पूल पुन्हा एकदा दयनीय अवस्थेत पोहोचला आहे. मागील अनेक वर्षांपासून या पुलावर दर 2 ते 4 महिन्यांनी डागडुगीचे काम होत असून संबंधित विभागाकडून यासाठी लाखो रुपयांची उधळण केली जाते. मात्र कायमस्वरूपी उपाययोजना होत नसल्याने शासनाचा निधी खरंच पुलाच्या दुरुस्तीसाठी खर्च होतोय की ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या खिशात जातोय, असा सवाल जनतेतून उपस्थित केला जात आहे. अलीकडेच जिल्ह्यात महिनाभराच्या विश्रांतीनंतर पाऊस सुरू झाला आणि लगेचच या पुलावरील निकृष्ट दर्जाच्या कामाचे पितळ उघडे पडले. पुलावर खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले असून वाहनधारकांना जीव मुठीत धरून मार्गक्रमण करावे लागत आहे. हा पूल महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या तीन राज्यांना जोडणारा महत्त्वाचा दुवा असल्याने दररोज हजारो वाहनांची ये जा येथे होत असते. त्यामुळे या पुलाची दुरवस्था केवळ वाहनधारकांनाच नव्हे तर संपूर्ण प्रदेशाच्या वाहतुकीलाच धोका निर्माण करत आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी काही महिन्यांपूर्वीच या पुलाची पाहणी करून दुरुस्तीचे आदेश दिले होते. परंतु झालेल्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळे आता पुन्हा एकदा दुरुस्तीची गरज निर्माण झाली आहे. यावेळी जिल्हाधिकारी ठोस पाऊल उचलून कायमस्वरूपी उपाययोजना करणार का, असा प्रश्न स्थानिक जनतेतून उपस्थित होत आहे. Emarathi News, Raju Sali.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.